नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जागतिक महिला मच्छीमार दिन जल्लोषात साजरा. खारदांडा कोळीवाड्यात महिलांचा सन्मान, एकजुटीचा नारा. World Forum for Fisher People, National Fisher Work Forum, Maharashtra मच्छीमार कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पांचा बुलंद आवाज या घोषवाक्याखाली जागतिक महिला मच्छीमार दिनाचा भव्य उत्सव खारदांडा येथील मासळी सुकवण्याच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन दांडा कोळी मासेमारी व्यावसायिक सहकार संस्था, दांडा कोळी समाज, खारदांडा कोळीवाडा गावठाण संघ यांच्या वतीने करण्यात आले होते. मुंबई महानगर प्रदेशात विविध कोळीवाडे, गावठाण तसेच मच्छी मार्केटमधील मासे विक्रेत्या महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. या प्रसंगी उपस्थित महिलांचा शुभेच्छा देत त्यांच्या अथक परिश्रमाचे कौतुक करण्यात आले. कोळीवाड्यातील भूमिपुत्र मच्छीमार बांधवांनी महिलांच्या मनोधैर्याला सलाम करत समाजातील त्यांच्या योगदानाचा गौरव केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नॅशनल फिश वर्कर फोरमच्या ज्येष्ठ सामाजिक नेत्या सौ पौर्णिमाताई मेहर पालघर या उपस्थित होत्या. 80व्या वर्षीही समाजकार्य आणि चळवळीमध्ये सक्रिय असलेल्या या समाजमातेने महिलांना एकतेचा आणि मच्छीमारांच्या हक्काच्या लढ्याचा संदेश दिला. देवाची कृपा आम्हावर, संपूर्ण मानवजातीला कोल्यानं पोसलंय समिंदर या भावपूर्ण घोषवाक्याने वातावरण दुमदुमले. या उत्सवातून कोळी समाजाच्या एकजुटीचे, महिलांच्या सन्मानाचे आणि पारंपरिक मच्छीमार संस्कृतीच्या जतनाचे सुंदर दर्शन घडले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Mumbai.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.